महाराष्ट्रामध्ये महायुतीसाठी एकदम चांगलं वातावरण आहे आणि 100% मला खात्री आहे महायुतीचं सरकार येतं. मी वेगवेगळ्या म्हणजे कोकणात असेल, कोल्हापूर, सांगली जिल्हा, पुण्यामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करतोय. एक लोकांमध्ये जो उत्साह आहे, परत एकदा डबल इंजिनचं सरकार आणण्यासाठी, परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी लोक महायुतीला मतदान करतील. मी परत म्हणजे आज मी प्रोफेशनल लोक, डॉक्टर्स, इंजिनियर्स यासाठी खास करून भेटतोय आणि आमच्या महायुतीच्या सगळ्या कॅन्डिडेट्स बद्दल म्हणजे मी त्यांना रिक्वेस्ट करतोय. महायुतीचं काम त्यांना माहिती आहे, पण the difference between the Bharatiya Janata Party आणि काँग्रेस, म्हणजे काँग्रेस आणि एनडीए यामधला डिफरन्स, त्याने केलेलं 60 वर्षाचं काम, आम्ही केलेलं 10 वर्षाचं काम, हेच लोकांसमोर मांडतोय. आणि तोच त्यामुळे प्रत्येकाला रिक्वेस्ट करतोय की आमचे स्थानिक कॅन्डिडेट खूप चांगलं काम करतातच आहे, पण त्यांना अजूनही पुश देण्यासाठी सगळ्यांनी परत एकदा निवडून द्यावं. महायुतीचे उमेदवार सुनील कांबळे जे आहेत, सिटिंग MLA, आणि परत एकदा मी सगळ्या डॉक्टर्स आणि प्रोफेशनल लोकांना रिक्वेस्ट करायला या ठिकाणी आलो होतो की आमचे महायुतीचे उमेदवार श्री सुनील कांबळेजी यांना बहुमताने परत एकदा लोकांना निवडून द्यावं. गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम आणि महायुतीच्या सरकारने केलेलं काम हे लोकांसमोर आहे. त्यांच्या मतदारसंघाचं काम असेल किंवा महाराष्ट्रातलं काम असेल, तर माननीय मोदीजीच्या डबल इंजिन सरकारच्या खाली महाराष्ट्रातील विकास हा झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रात असेल, पुण्यात असेल, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट जर कधी झाली असेल तर ती फक्त आणि फक्त या काळात झाली. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे की परत एकदा श्री सुनीलजींना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा, ही रिक्वेस्ट करायला मी इथं.